माननीय श्री चंद्रकांत मारुती गवारे पाटील, संघर्षातून उभी राहिलेली विकासाची प्रेरणा, सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या पण असामान्य स्वप्न पाहणाऱ्या चंद्रकांत मारुती गवारे पाटील यांच्या अमृत महोत्सवी दिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी आपुलकीने आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे गवारे पाटील परिवाराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत. चित्रफितीच्या माध्यमातून समजून घेऊया त्यांच्या जीवनाचा जीवनपट थोडक्यात. श्री क्षेत्र विठ्ठलवाडी, कैलासवासी माधवराव व स्वर्गवासी अहिल्याबाई गवारे यांच्या कुटुंबातील थोरले चिरंजीव व कैलासवासी मारुती व अंजनाबाई यांचे पोटी 1 जून 1950 रोजी श्री क्षेत्र विठ्ठलवाडी सारख्या छोट्याशा गावात भाऊंचा म्हणजेच आपल्या माननीय श्री चंद्रकांत मारुती पाटील गवारे यांचा जन्म झाला. भाऊंचं आजोळ आपलंच विठ्ठलवाडीतील शिंदे परिवार, दोन चुलते कैलासवासी नामदेव माधव गवारे पाटील आणि त्याचप्रमाणे कैलासवासी विठ्ठलराव माधव गवारे पाटील यांच्या बाळकडू अर्थात संस्कारांमध्ये भाऊंची जडणघडण झाली. त्या काळी तळेगाव ढमढेरे ग्रुप ग्रामपंचायतीचे गाव कारभारी स्वर्गवासी विठ्ठलराव माधव गवारे पाटील हे समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व आणि काकांकडूनच धार्मिक आणि सामाजिक कार्याचे बाळकडू मिळाले. याबरोबरच त्यांचे प्राथमिक शिक्षण सहावीपर्यंत विठ्ठलवाडी जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले. गावात सातवीचा वर्ग नसल्याने पुढील शिक्षणासाठी त्यांना आत्याकडे उरळगाव या ठिकाणी चव्हाण परिवारामध्ये जावे लागले. आठवीच्या वर्गासाठी ते सुभाष विद्यामंदिर तळेगाव ढमढेरे म्हणजेच सध्याची RB गुजर प्रशालेमध्ये प्रवेश दाखल केला. लहान भावंडे लक्ष्मण, दत्तात्रय, सुदामराव व कैलासवासी राजाराम व तीन बहिणी कौशल्याबाई, ठकूबाई, लीलाबाई यांच्या जडणघडणीकडे देखील भाऊंनी विशेष लक्ष दिले. सर्व बहीण भावंडांनी देखील भाऊंना प्रपंचामध्ये मोलाची साथ दिली. काळानुरूप घरातील थोरला मुलगा म्हणून वयाच्या 15व्या वर्षीच कुटुंबाची मोठी जबाबदारी भाऊंकडे आली आणि इथूनच खऱ्या अर्थाने भाऊंच्या आयुष्यातील संघर्षाला सुरुवात झाली. पण आयुष्यात अचानक आलेल्या संघर्षाने भाऊ डगमगून गेले नाहीत. भावंडांची जबाबदारी भाऊंना प्रत्येक संघर्षापुढे हिमतीने उभे राहण्यासाठी पुरेशी होती. भाऊंनी कधी पिठाची गिरण चालवली, कधी मंडप आणि स्पीकर व्यवसाय देखील सांभाळत असताना शेती देखील जोमाने सुरू ठेवली. 21 मे 1971 साली पिंपळे जगताप येथील कैलासवासी कोंडीभाऊ थिटे यांची कन्या शांताबाई यांच्याशी भाऊंचा विवाह झाला. जणू काही भाऊंच्या आयुष्यात लक्ष्मीचं आगमन झालं. शांताबाईंच्या येण्यानं कुटुंबामध्ये नवचैतन्य निर्माण झालं. शांताबाईंनीही एकत्र कुटुंबाची जबाबदारी स्वीकारत थोरलेपणा जपला. पुढे शांताबाई आणि भाऊंना दोन अपत्य झाली. थोरला मुलगा दिलीप चंद्रकांत गवारे आणि धाकटा मुलगा अनिल चंद्रकांत गवारे. तळेगावमधून विठ्ठलवाडी ग्रामपंचायत विभक्त झाल्यानंतर त्यावेळचे ग्रामस्थ व गावकारभारी श्री निवृत्ती गवारे, स्वर्गवासी विठ्ठलराव गवारे, स्वर्गवासी गुलाबराव गवारे, स्वर्गवासी पर्वतराव कोंडीबा गवारे, स्वर्गवासी बबन बाळोबा गवारे, स्वर्गवासी बबनराव केरबा गवारे, स्वर्गवासी शंकरराव दरेकर, स्वर्गवासी शंकरराव दोरगे, स्वर्गवासी जगन्नाथ पवार, स्वर्गवासी बाबूराव गवारणे कोळी, श्री मारुती संभाजी गवारे या सर्वांनी एकत्रितपणे रेशनिंग दुकानाची जबाबदारी भाऊंकडे सोपवली. ती जबाबदारी सर्वांना सोबत घेऊन आजपर्यंत प्रभावीपणे सांभाळत आहेत. 1977 साली माननीय श्री निवृत्ती अण्णा गवारे यांच्या माध्यमातून पोलीस पाटील पदाची जबाबदारी स्वीकारली. अखंड 33 वर्ष ग्रामस्थांना व गावकारभाऱ्यांना सोबत घेऊन गावातील एकही तंटा पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ दिला नाही. या माध्यमातून गावाच्या नावलौकिकात भर टाकली आहे. म्हणतात ना, ज्याच्या पाठीशी भावाचे भक्कम स्थान त्यालाच समाजात मान. या उक्तीप्रमाणे भाऊंचे बंधू लक्ष्मणराव, दत्तात्रय, सुदामराव व भाऊजया अनुक्रमे विमल, कमल, सुमन व पत्नी शांताबाई यांनी भाऊंना कौटुंबिक, सामाजिक व राजकीय जडणघडणीमध्ये मोलाची साथ दिली आहे. आजही हे कुटुंब समाजामध्ये एक आदर्शवत कुटुंब म्हणून उभे आहे.
1977 साली आईचे व 1997 साली वडिलांचे निधन झाले. कुटुंबातील भावंडांना आणि भावजयांना सोबत घेऊन भाऊंची 2 मुले, 5 पुतणे आणि 4 पुतण्या अशा एकूण 11 मुलांना शिक्षण देऊन साक्षर बनवले आणि त्यांचे विवाह थाटामाटात पार पडले. भावंडे, भावजया, मुले, मुली, सुना, नातवंडे असा एकूण 35 जणांचा परिवार एक विचाराने गुण्या गोविंदाने नांदत आहे. भाऊंच्या एकूण जडणघडणीमध्ये चुलत बंधू केरबा, हिरामन व बाळासाहेब हेही मोलाची साथ देत आहेत. त्यासोबत जीवाभावाचे सहकारी श्री मारुती अण्णा बाबासाहेब गवारे व प्रकाश शेठ अमृतलाल शहा यांनी खूप मोठी आस्थागायात साथ दिली आहे. गावातील सामाजिक, धार्मिक कामं करत असताना गावातील सर्वच घटकांनी भाऊंवरती भरभरून प्रेम केलं, कारण त्या प्रत्येकाला माहीत होतं आपला नेता निस्वार्थी आहे आणि याच विश्वासामुळे आजही गावातील प्रत्येक घटक भाऊंना मोलाची साथ देत आहे. आजही गावामध्ये श्री संभाजी अप्पा गवारे, श्री कांतीलाल अण्णा गवारे, श्री काळू अण्णा गवारे, श्री हिरामन अप्पा गवारे, श्री लक्ष्मण दादा गवारे, श्री हरिदादा, श्री रायचंद मामा शिंदे, श्री बबन आबू गवारे, श्री रामदास बाबूराव गवारे, श्री लव्हाजी लोखंडे साहेब, श्री ज्ञानेश्वर राऊत यांच्यासारख्या अनेकांच्या साथीने गावातील अखंड हरिनाम सप्ताह, आषाढी एकादशी यांसारख्या धार्मिक व सामाजिक कार्यामध्ये भाऊ आवर्जून सहभागी होतात. या सर्व कार्यांची दखल घेऊन गावानेही भाऊंच्या शब्दाखातर भाऊजाई सौभाग्यवती सुरेखा बाळासाहेब गवारे यांच्या रूपाने प्रथम महिला सरपंच होण्याचा मान बिनविरोध पद्धतीने या कुटुंबाला दिला. तसेच भाऊंचे चिरंजीव श्री दिलीप अण्णा गवारे यांनाही बिनविरोध उपसरपंच पद भूषविण्याचा मान गावानं दिला. हे करत असताना भाऊंनी अनेक नातेवाईक, अनेक गोरगरिबांच्या कुटुंबाला नेहमीच सढळ हाताने मदत केली आहे. भाऊंना तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळांना भेटी देणे हा त्यांच्या आवडीचा विषय. त्यांचे मित्र श्री लवाजी लोखंडे साहेब यांच्या मदतीने गावातील अनेक मित्रांसोबत काश्मीर ते कन्याकुमारी, द्वारका, जगन्नाथपुरी, लेह लडाख यांसारख्या दुर्गम भागातही भाऊंनी पर्यटन केले आहे. याचबरोबर दुबई, सिंगापूर आणि थायलंड अशा अनेक देशांना भेटी देण्याचे भाग्यही भाऊंना लाभले आहे. हे करीत असताना कुटुंबातील इतर सदस्यांनाही पर्यटनासाठी प्रोत्साहन दिले आहे. कुटुंबातील कोणीही व्यक्ती प्रवासाला जाऊन येईपर्यंत अगत्याने विचारपूस करून वेळोवेळी काळजी घेत असतात. अशा या सर्वांना हव्या हव्याशा वाटणाऱ्या सुसंस्कृत, सद्विचारी, प्रेमळ व्यक्तिमत्वाला आयुष्याचे शतक पूर्ण करण्याचे भाग्य लाभावे हीच समस्त ग्रामस्थ व नातेवाईक यांच्या वतीने पंढरीच्या पांडुरंगचरणी प्रार्थना. मंडळी, जाता जाता एक गोष्ट आवर्जून सांगतो. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं. एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावेत. हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्यावरूनही छातीसाठी ढाल घ्यावी. रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावेत. उसळलेल्या दर्याकडून सिंहाची आयाळ घ्यावी. शांत भीमेकडून तुकोबांची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं. एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावेत. मंडळी, सांगायचं तात्पर्य एवढेच, भाऊंनी आजपर्यंत समाजाची अखंड सेवा केलेली आहे. आज इथून पुढे भाऊंचा हाच गुण आपण आत्मसात करूयात आणि आपल्याला होता होईल तेवढं समाजाची, देशाची आणि या राष्ट्राची सेवा करूयात. आपण सर्वांनीच भाऊंचा जीवन प्रवास ऐकलात, पाहिलात, त्याबद्दल समस्त गवारे पाटील परिवाराकडून आपले मनपूर्वक सप्रेम आभार.